किती झालं?
दिसत लाईव्ह येतं का?
मस्त 13 झाल्या.
धावसंख्या 13.
13.
ए लाईव्ह मॅच चालू आहे इकडून, तुम्हाला देखायचं वयात.
Mahendra Nirguda live.
पुन्हा एकदा उंचावर मारलेला फटका आणि सुंदर झेल तिकडे भाऊच्या. गाव ये गाव.
विकेट झाली, विकेट.
आता झेल दिला तो विठ्ठलने.
यांचं पॅकर कढाईले.
पॅकर कपायला तुमचं लवकरच पहिलेच वरील. गोलंदाज येतोय तो सचिन.
का वया ना.
यानं का बनते आता एक.
अरे अजून आहे.
सचिन टू धनाजी. पहिला चेंडू आणि अतिरिक्त चेंडू वाईट.
वाईट.
धावसंख्या होते 14. अजूनही 37 धावांची गरज. आता मात्र उंचावर मारलेला फटका आणि हा खणखणीत षटकार. सुंदर फटका. 21 धावा झालेल्या आहेत, 21. सुंदर 2 धावा पळून पूर्ण होतात आणि अशा प्रकारे धावसंख्या होते ती 23. हे 22 रन झाल्या, सॉरी 22 रन झाल्या.
अब्बा.
14 होत्या, षटकार गेला ना.
हा, त्याच्या या दोन ना.
23 धावा झाल्या, 23. ए तुम्ही धावा मोजा तिकडे बॅट्समन. 23 झाल्या, 23. उंचावून मारला फटका आणि तिकडे सुंदर झेल,
त्या भारी आहे त्या सागऱ्या.
सुंदर झेल घेतलेला आहे तिकडे सागर निरगुडे याने. आतापर्यंत जय हनुमान प्रकाश संघाचे 5 झाले ना बाद.
चाललंय, लाईव्ह चाललंय.
लाईव्ह लाईव्ह चालू आहे. व्ह्यूवर आला का एक दोन?
4.
काय नवीन फलंदाज येतोय तो रमेश निरगुडा आणि उंचावून मारलेला फटका तिकडे रवी सुंदर झेल घेतोय. 6 खेळाडू आतापर्यंत बाद झालेले आहेत. अजूनही विजयासाठी 28 धावांची गरज. 3 षटकामध्ये 28 धावांची गरज. 6 खेळाडू बाद झालेले आहेत.
तुमच्यात 9 होत ना?
9 आहे.
9 आत 9.
अजून दोन्ही आहे.
धावा झालेल्या 23. आणि क्लीन बोल्ड.
या पोया अजून ना.
नवीन फलंदाज येतोय तो नयन. नयन आहे का? आहे राहुल. राहुल बला छोटा खेळाडू. त्यांच्या समोरची टीम आहे, समोरच्या टीम ऑब्जेक्शन घेतला, दुसरा काही नाही.
र र आम्ही होतो हा.
रवींद्र.
अंपर
धावसंख्या झालेल्या 23.
साईड विचार. हा झालं. जय जय हळू हळू हळू.
2 धावा पळून पूर्ण होतात आणि धावसंख्या होते ती 25.
हा. दोन नको दोन पाच चला उठाय.
फटका तिकडे लेगसाईडच्या दिशेने त्याच्यावर 2 धावा पूर्ण.
फील्डिंग नका करू. मिस फील्डिंग नको दोन भरल्या डबल ना काय विकेट आपल्याला घ्यायचे.
धावसंख्या होते 27. शेवटचे 2 खेळाडू राहिलेले आहेत आणि मात्र क्लीन बोल्ड. क्लीन बोल्ड. मोठा खेळाडू बाद झालेला आहे धनाजी.